सध्या मी आहे लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर शहरातील तहसील कार्यालयासमोर. या ठिकाणी रोकडा सावरगाव येथील हे महिला जे आलेले आहेत, नुकताच त्यांनी ग्रामसेवकाला घेराव घातला होता. नेमकं काय कारण असू शकतं हे मी जाणून घेण्यासाठी आलोय. मावशी, काय नेमकं कारण होतं ग्रामसेवकाला तुम्ही आता तहसील कार्यालयाच्या समोर ते घेराव घातला होता, काय कारण आहे नेमकं इथे येण्याचं? तुम्ही
म्हणजे आम, आम, आमच्या गावात पाणी नाही. पाणी नसल्यामुळं सरपंच साहेब गेले, पाणी कसं येईना झाले नळाला म्हणल्यानं गेले तर सरपंच साहेबाचं डोसकं डोसकं फोडलंय गावातल्या माणसानं. आमचा सरपंच साहेब दलित दलित वस्ती दलित वस्तीमधूनच आलेला आहे, निवडून आलेला आहे सरपंच साहेब. मग त्या सरपंच साहेबाला आमच्या गावात पाणी नसल्यामुळं का अत्याचार केला, का अत्याचार केला हे आम्हाला समजण्यासाठी आम्ही तशी कार्यामध्ये आला. आम्हाला न्याय पाहिजे, तुमचं मिळून पाहिजे न्याय.
एका मागासवर्गीय समाजातून सरपंच निवडला गेला आणि तो सरपंच ज्यावेळेस वस्तीमध्ये पाणी नाही म्हणून बघण्यासाठी गेल्यानंतर त्याच्यावरती हल्ला करण्यात आला, त्याला मारहाण करण्यात आली असं या महिलांचं म्हणणं आहे. काय तुम-, तुम्हाला काय सांगायचं नेमकं प-, प्रशासनाला, कशासाठी आला तिथे?
तर पाणी पाणी नसल्यामुळं आम्ही आलो इथं. आमचे सरपंच दवाखान्यामध्ये त्याची आई ॲडमिट होत्या, त्याच्यामुळे पाण्याची जरा गावामध्ये ही पंधरा दिवस ही झाली, त्याच्या ते बघण्यासाठी तलावावर गेल्या तर सरपंचाला आमच्या मारले. हां. हम्म.
महिना झालं पाणी, महिना झाला आमच्या गावात पाणी नाही. आम्ही पाण्यासाठी तरसाला, आम्हाला काम नाही, धंदा नाही, रोज हे गाव कुठून कुठून पाणी आणून प्यायला. आमच्या गावात पाणी नाही. आम्हाला
मारहाण झाली म्हटल्यानंतर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय का?
गुन्हा दाखल करा नाही आणखीन
सर, पण त्याने ल- अटक केली नाही.
गुन्हा दाखल.
एक काकू या पुढे, तुम्ही या, तुम्ही या, एक मिनिट थांबा जरा, मी तुमच्याकडे येतो पुन्हा. काय सांगायचं तुम्हाला सविस्तर असं?
सरपंचाला अं, तळ्यावर गेल्यावर मारहाण केली त्यांनी. आमच्या समाजाचा सरपंच झाला, आतापर्यंत मराठ्याचे सरपंच झाले, त्यांना काय आतापर्यंत काय झालं नाही. आताच आमच्या समाजाचा झाल्यामुळे त्यांना का मारहाण करायचे? त्यांनी जनतेसाठी पाण्याला पाणी सोडायला गेलते. त्यांनी ती अं, म- मराठ्याच्या लोकांना पाईपलाईन काढल्यामुळं त्यांनी तुम्ही का काढलो म्हणजे तू का इथं आलास माझ्या शेतात म्हणून त्यांना मारले धोंड्यानं. सरपंच साहेबाला मारू दिलं नाही, हाणू दिलं नाही. सरपंच साहेब डोसकं फुटल्यामुळं घरी आले. संध्याकाळी केस केली, रविवारी केस घेतली नाही. सोमवारी केल्यामुळे त्यांनी पैसे भरले का काय की त्यांची केस घेतली नाही. घेतली तरी ती अटक झालं नाही अजून. आम्हाला न्याय पाहिजे, दुसरं काही नाही. पाणी पाहिजे, न्याय पाहिजे. आमच्या आमच्या समाजाचा सरपंच झाले म्हणजे तुम्ही मराठ्याच्या लोकांना माराव का? आतापर्यंत मराठ्याचे सरपंच झाले त्यांना मारहाण झाली का? आताच का झाली? हे आहे आमचं म्हणणं.
कोण आहे या जबाबदार घटनेला जबाबदार कोण आहे, कशा कोणत्या कारणावरून नेमकं मारण्यात आलं?
पाण्यामुळे मारले, गाववाल्यांना मारले, घरा- ग- हा गाववाल्यांना मारले. अं, त्याची ते सगळे गाववाले त्यांच्याकडूनच राहिले, आमच्याकडे गरीबाकडून कोणीच नाही आले. सरपंचाला मारलं म्हणून कोणी बघाई ना झाले, काहीच नाही. आणि अं, पाणी जनतेसाठीच गेलते त्यांनी बघायला. त्यांची आई ऍडमिट होती तर देखील त्यांनी संध्याकाळी बारा वाजता गेलते. हिरीत पाणी कसं पडणार झाले, पंधरा दिवस झाले हिर भरणा झाले म्हणून बघायला गेलते, तर त्यांनी उसाला पाणी देऊ लागले. मग उसाला का पाणी देऊ लागला म्हणल्यावर त्यांनी तू कसं काय माझ्या शेतात आलास म्हणून त्यांनी धोंडा हाणले. त्याच्यामुळे आता आम्हाला चार दिवस झाला अजून पाणी नाही. सरपंच दवाखान्यात आहे तर पाणी सोडणार झाले तर म्हणून आम्ही तहसीलला आलो.
तहसीलदार साहेबांनी काय सांगितले नेमकं?
तहसीलदार साहेबांनी उद्या पाणी येईल म्हणले आम्हाला, बोला म्हणले तुम्ही आता.
मावशी, किती दिवसापासून नाही गावात पाणी?
पंधरा दिवस झालं नाही.
कसं कसं भागवता तुम्ही पाण्या वाचून कसं राहता त्या गावात?
तर डोसक्यावर आणता कुठून बी आपशाचं हे. हा.
पंधरा दिवसापासून पाणी नाही गावात, नेमकं मग पाण्या वाचून कसं राहत?
पाणी आम्ही कसं राहताव, कुठून बी हिरी बारवच डोक्यावर घागरी घेऊन येताव पेताव. आता लेकरं बाळ जगवावं लागतील का नाही, आमचा निर्वाह आम्हाला चलवावं लागेल का नाही? हा, म्हणून आम्ही कुठं बी जाताव आणताव, इळभर भटकत काम नाही धंदा नाही आम्हाला, पाण्यावरच हाव आम्ही. काय खायचं आणि काय पाणी प्यायचं?
यापूर्वी असं कधी भांडण झालं होतं का?
कधीच नाही. कोटान कोटी सरपंच होऊन गेले नाही, ते आमदार खासदार झाले. आमची ही पहिली वेळ आहे म्हणून आम्ही तुमच्यापासून आलो.
अहमदपूर तालुक्यातली ही घटना आहे, सावरगाव रोकडा या ठिकाणची आहे. माझ्यासोबत काही पुरुष मंडळी असणार आहेत, काय सांगायचं?
काय नाही, आतापर्यंत दलितांमध्ये सरपंच झाला आहे पहिली वेळ, तर त्या सरपंचाला हान मारहाण केली, डोसकं फोडले. आतापर्यंत ते सरपंच झाले, त्यांनी पाणी बी नाही दिले, तर आतापर्यंत आम्ही कुणी रडले बी नाही, तक्रार केली बी नाही. मग आता हे ना कसं करायचं का सांगा? दलिताचा झाल्यानंतर हा त्याला काही समजावं लागेल का? हा? आमच्या माणसाचा न्याय देव तुम्ही, दुसरं काही नाही. आणि आतापर्यंत आरोपी फिरतच आहे, बाहेरच फिरला आहे.
या सगळ्यांची दखल घेऊन या ठिकाणी advocate P N Kamble sir आले आहेत. नेमक्या त्यांच्या काय प्रतिक्रिया असणार आहेत पाहूया आपण.
अहमदपूर तालुक्यातील रोकडा सावरगाव येथे तीव्र पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. यावर्षी अगोदरच पाणी कमी पडलेलं आहे आणि म्हणून प्रत्येक गावामध्ये पाण्याची टंचाई निर्माण झालेली आहे. त्या गावामध्ये मागासवर्गीय सरपंच अशोक कोटंबे म्हणायचा सरपंच आहे, त्यांनी त्यांचा प्रयत्न प्रयत्न त्या पाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु शासनानं तळ्यातून पाणी घेण्याची परवानगी दिली, परंतु मध्येच एका शेतकऱ्याने ते पाणी आपल्या वावरात वळवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून सरपंचाने ते करू नको बाबा, लोकांना पाणी दे म्हणून तिथं ते जोडण्याचा प्रयत्न केला असता त्याला मारहाण झालेली आहे, एफ आर फाटलेला आहे, परंतु अद्याप त्या मान जो कोणी काय कृत्य केलेला आहे अशा प्रकारचं त्या आरोपीला अटक नाही. म्हणून हे सगळे लोक रोकडा सावरगावच्या या ठिकाणी आलेले आहेत. लोकांना पाणी पाहिजे आणि सरपंचावर झालेला अन्याय हा दूर झाला पाहिजे आणि केलेल्या कृत्याला आरोप जबाबदार असल्यामुळं त्याला अटक व्हावी अशी त्यांची मागणी आहे. म्हणून शासनाला आमची हीच मागणी आहे.
एक आजी आहे, मी त्या आजीकडे जाणार आहे. आजी, समोर याल का तुम्ही? किती दिवसापासून प्रकरण सुरू आहे गावामध्ये? भांडण नेमकं कशा कारणावरून आहे?
ते पाण्या पैसा आहे. मग ती म्हणले पाणी चालू केले, मी मी बी अध्यक्ष साहेब. मग ती पोराला फोन आला, पोरगा आमचं उचललं तर ती पाणी पंधरा पंधरा दिवस मी काय म्हणले टँकरला सोडू नका, हिरीमध्ये कुठली बी हिर घ्या म्हणले मी आजी. तर बरं म्हणले सरपंचने ना अध्यक्षाने सांगतील. मग आता असं होणे करू नये आणि बरोबर आहे का? आणि हो का आपल्या आम्ही बी मराठी पुणे ही आता म्हाताऱ्याला येते का घागरा नाही येते का काय येते? टँकर चाललं एकशे दहाला एकशे वीसला असं होऊन या ने होऊन ये म्हणते का हो म्हाताऱ्या चालल्या बुधवाडा तरी होऊ नये, गरिबीतून उभा राहिलं, त्यानं काय केलं ती जीवाला ठावं. खरंय का? एवढी सुविधा केली तर आनंद.
काकाकडे जाणार आहे मी. काय म्हणणं आहे?
नाही नाही साहेब, पाणी फक्त आपल्या गावाला रोकडा सावरगावला पुरवठा व्हावं आणि पुरवठा होऊन सगळ्या घरोघर पाईपलाईननं पाणी फिरत होतं, तसंच फिरावं. आणि ह्यांनी मध्ये स्थिर मारहाण करून काहीतरी भांडणं करून त्यांची उपजीविका भागवली आणि सरपंच दवाखान्यात पडला.
एकूणच जर सावरगाव रोकडा येथील जर परिस्थिती जर पाहिली तर हे तालुक्याचं स्थानिक प्रशासन जे आहे या नागरिकांना न्याय मिळवून देतं का हे बघणं मात्र अत्यंत महत्त्वाचं ठरते. ताजे आणि महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा A B N four आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह करता शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर. पुन्हा भेटणार आहोत पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत जय हिंद.
आवाज बहुजनांचा.